किती बलवान होता भगवान श्रीराम आणि लक्ष्मणला हरवणारा मेघनाद. मेघनाद लंकेचे राजा रावण यांचा मुलगा होता. त्याच्या आईचे नाव मंदोदरी होते. त्याचा जन्म होताच त्याने मेघांप्रमाणे गर्जना केली होती. मेघनाद खूप वीर आणि प्रतापी राजा होता. देवराज इंद्रांना सुद्धा त्याने युद्धामध्ये हरवले होते. त्यामुळे त्याला इंद्रजितच्या नावाने ओळखले जाते. मेघनादने भगवान श्रीराम आणि लक्ष्मणला युद्धामध्ये दोनदा हरवले होते. याशिवाय आणखीही काही मेघनादशी संबंधित गोष्टी आहेत. रामायणातील कथेनुसार लंकापती रावणाने त्याच्या अपार शक्तीने ना फक्त देवतांचे राज्य हिसकावून घेतले, तर त्याने सगळ्या ग्रहांना सुद्धा त्याच्या ताब्यात घेतले होते. जेव्हा मेघनादचा जन्म होणार होता तेव्हा रावणाने सगळ्या ग्रहांना त्याच्या उच्च राशीमध्ये स्थापन होण्यास सांगितले. पण मेघनादच्या जन्मापूर्वी शनीने त्याची राशी बदलली. त्यामुळे मेघनाद अपराजित आणि दीर्घायुषी होऊ शकला नाही. रावणाने क्रोधित होऊन शनीच्या पायावर गदा मारली. देवतांचे राजा इंद्र यांना पराजित केल्यामुळे मेघनादला इंद्रजित म्हटले गेले. मेघनादने युवा अवस्थेमध्ये दैत्यांचे गुरु शुक्राचार्यांच्या मदतीने सप्तयज्ञ केले होते आणि भगवान शिव यांच्या आशीर्वादाने दिव्य अस्त्र, दिव्य रथ आणि तामसी माया प्राप्त केली होती. जेव्हा हनुमान माता सीतेला शोधण्यासाठी लंकेला आले आणि त्यांनी अशोक वाटिकेतील झाडं तोडायला सुरुवात केली, तेव्हा मेघनादनेच हनुमानला ब्रह्मपाशामध्ये बंदी बनवले. त्याने भगवान श्रीरामांच्या सेनेबरोबर मायावी युद्ध केले होते. कधी मेघनाद अंतर्धान होत असे तर कधी प्रकट होत असे. विभीषणने कुबेरच्या आज्ञेने श्वेत पर्वतावरून एक जल आणले होते, ज्याने डोळे धुवून अदृश्य व्यक्तीला सुद्धा पाहू शकत असे. भगवान श्रीराम यांच्याकडील सगळ्या प्रमुख योद्ध्यांनी या जलाचा उपयोग केला होता, ज्यामुळे मेघनादला युद्धात पाहू शकतील. जेव्हा मेघनादचा जन्म झाला तो मेघ गर्जनेप्रमाणे जोरात रडला. रामायण कथेनुसार देवलोकांवर विजय प्राप्त करण्यासाठी रावणाने देवतांबरोबर युद्ध केले. त्या भयानक युद्धांमध्ये देवता आणि राक्षसांचे अनेक सैनिक मारले गेले. शेवटी मेघनादने त्याच्या मायेने अंधार केला आणि इंद्राला बंदी बनवले. मेघनाद इंद्राला घेऊन लंकेमध्ये आला. त्यामुळे सगळे देवता ब्रह्मदेवांना घेऊन मेघनाद जवळ पोहोचले. ब्रह्मदेवांनी मेघनादला इंद्राला सोडायला सांगितले आणि त्याबदली मेघनादला 3 वरदान दिले. 1, तो इंद्रजित नावाने प्रसिद्ध होईल. 2, त्याला अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतील. 3, कोणत्याही युद्धापूर्वी यज्ञ केल्याने अग्नीतून त्याच्यासाठी घोडे आणि रथ निघतील, ज्यावर बसून तो अजय राहील. जर कधी यज्ञ पूर्ण झाला नाही तर तो युद्धामध्ये मारला जाईल. मेघनाद एक महान यज्ञकर्ता होता.
ब्रह्मदेवांच्या प्रेरणेने इंद्रांनी वैष्णव यज्ञ केला, त्यामुळे ते देवलोकांचे अधिपती बनले. देवता त्यांना घेऊन देवलोकी गेले. मेघनाथने 7 यज्ञ करून भगवान शिव यांच्याकडून अनेक वरदान प्राप्त केले. सगळ्यात शेवटचा माहेश्वरी यज्ञ राहिला होता. त्या यज्ञामुळे त्याला तामसी नावाची माया प्राप्त झाली होती, जी कधीही अंधार पसरवू शकत असे. मेघनाथला ब्रह्मदेवांच्या वरदानामुळे ब्रह्मशीर नावाचे अस्त्र आणि इच्छेनुसार चालणारे घोडे प्राप्त झाले होते. तो जी सिद्धी प्राप्त करण्यासाठी निकुंभला देवीच्या मंदिरामध्ये गेला होता. त्याला सिद्ध केल्यानंतर देवतांबरोबर इंद्रसुद्धा त्याला जिंकण्यासाठी असमर्थ झाले असते. ब्रह्मदेव त्याला म्हणाले होते, हे इंद्रजीत, तुझ्या कोणीही शत्रूने निकुंभलामध्ये तुझा यज्ञ संपण्यापूर्वी युद्ध केले तर तुझा पराजय नक्की आहे. भगवान श्रीराम यांच्याबरोबर युद्ध केल्यानंतर सगळ्या राक्षसांना जखमी पाहून रावणाने मेघनाथला युद्ध करण्यासाठी सांगितले. मेघनाथने युद्धाला जाण्यापूर्वी अग्नीमध्ये राक्षसी हवन केले. लाल पगडी बांधून कितीतरी राक्षसी मेघनाथच्या रक्षणासाठी आल्या. हवन संपल्यानंतर देवता, दानव आणि राक्षसांना तृप्त केले गेले. युद्धाच्या वेळी मेघनाथने त्याच्या मायावी शक्तीने सीतेचे निर्माण केले. त्यामुळे भगवान श्रीराम आणि त्यांच्या वानरसेनेला धोका देऊ शकेल. युद्धामध्ये मायावी सीतेला मारलेले समजून हनुमानाच्या आज्ञेने वानरसेनेने युद्ध थांबवले. मेघनाथ निकुंभला देवीच्या ठिकाणी गेला. त्याने तिथे हवन केले. मेघनाथला ब्रह्मदेवांनी वरदान दिले होते की निकुंभला देवीच्या मंदिरात यज्ञ संपल्यानंतर सगळे देवता, इंद्र त्याला हरवू शकणार नाही, पण जर कोणत्या शत्रूने विघ्न आणले तर तो मारला जाऊ शकतो. मेघनाथ विशाल भयानक वटवृक्षाजवळ बळी देऊन युद्धाला जात असे, त्यामुळे तो अदृश्य होऊन युद्ध करू शकत असे. विभीषणने भगवान श्रीराम आणि लक्ष्मणला मेघनाथच्या मायावी शक्तीबरोबरच हेही सांगितले होते की ब्रह्मदेवांनी वर देताना हेही सांगितले की तुझा कोणी शत्रू तुझे यज्ञ संपण्यापूर्वी युद्ध करेल तर तू त्यामध्ये मारला जाशील. मग लक्ष्मणने मेघनाथच्या यज्ञामध्ये विघ्न आणले. त्यानंतर लक्ष्मण आणि मेघनाथमध्ये भयंकर युद्ध झाले. युद्धानंतर लक्ष्मणने मेघनाथचे घोडे आणि त्याच्या सैनिकांना मारले. मेघनाथ लंकापुरीला परत आला आणि युद्धाच्या मैदानात परत गेला आणि त्या दोघांचे युद्ध परत सुरू झाले आणि शेवटी लक्ष्मणने मेघनाथचा वध केला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.